कपडा आहे, कपडा आहे.
कुठला मासा लागलाय बघा, दिसतोय तुम्हाला कोणता मासा बघा, चिंदी मासा. ह्या स्पॉटवरती तेव्हा भरपूर तामटं काढलेली, 6 तामटं काढलेली मोठ्या साईजची. बघितला का असा मासा कोणता? जय श्रीराम मित्रांनो, तर मी shivam paradkar पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलवर. तर कशा आहात सर्वजण, मजेत ना? तर आता आपण फिशिंगला आलो आहे. कुठे माहिती आहे का? मांडवी रिव्हरमध्ये, आपल्या घरापासून जवळ आहे, 3-4 किलोमीटरच्या अंतरावरतीच आहे. आज दुसरीकडे जायचा प्लॅन होता, पण टायमिंग थोडा पुढे मागे झाला म्हणून आपण दुसरीकडे आलो आहे. तर आपण कास्टिंगला चालू करूया आता. आणि मागे ना कायाक्सवाले फिरत आहेत, तर थोडा आज टेन्शन आहे की गऱ्या त्यांच्या कायामध्ये अडकतील या काय वेगळं असं वेगळं. तर पटकन आपण कास्टिंग चालू करू आणि काय लागतंय तर बघूया. आणि खाली ना पूर्ण करप आहेत, बघू स्टिक घेऊ.
पुढे करप आहे. अरे.
हां, खवळलंय का यांना? खवळलंय, खवळे काढलेत का?
काय? हा मग खवळ काढल्याशिवाय गरी कशी घुसेल त्याच्यात? आता ऊब आल्यावर मासे चालू होतील पकडायला. अरे थोडी ऊब आली पाहिजे पाण्याने. एकदम बारीक लावले घरी, पहिली लावायचं माहिती आहे आपण, कसली आली. पाठी झाडावर सांभाळ, खाली करप सांभाळत, माशांना लावला तर त्यांच्यात करप लागायचं. पाठी झाड आहे.
आपण स्टिक ठेवतो बाजूला नेहमी,
वडला काहीतरी बाबा,
बघू काय लागतंय का. स्टिकवरती कळत ना बारीक कुटकुटवलेलं मला.
मला वडलं कोणीतरी, मला वडलं कोणीतरी,
खाताय
वडलं कोणतरी,
बारीक खाताय बघा.
वडतंय ना. हां, बारीक टोचू टोचू आहे काहीतरी. 35,000ची, 33,000ची एक.
का आहे का ह्याच्यात एवढा 33,000?
हां मग फायबर आहे, फायबर आहे ते, आपटून फुटत बिटत नाही ती.
हां, ती मेन आहे का पलटी होत नाही, ती बॅलन्सिंग मेन आहे.
हां एवढी बारीक असून पडली नाही होत मेन.
हां, 2-3 माणसं बसतात. हां, कपडा आहे, कपडा आहे.
कुठला मासा लागलाय बघा, दिसतोय तुम्हाला कोणता मासा बघा, <laughs> चिंदी मासा.
गाडी साफ करायला आला आपण. चाकू दे बघू जरा. गेला ना खा,
खाऊन काय चिंध्या बिंद्या अरे खाऊन एका टुकटुक केला ना खाऊन गेला. हो कोणता मासा लागला.
मला तरी लागला पाहिजे होता रे. वासले बेकार येतो ना इथे.
काहीतरी मेलं इथं जवळपास.
हां,
नाहीत
ह्या साईडला उडवत होतो, ह्या साईडला काय नाही काय रे. हा, ते जायला परत तिथेच पडले. करपत अडकते रे, जात नाही तिथे.
बारीक.
कशी बेंच सरसरीत जात होते ना. हा, करपत जात नाही.
बारीक आईस लावलाय आणि घरी मोठी आहे, बारीक आईस लागत नाही. बघू.
लागलं तर असलं लागला पाहिजे बा.
हां
हा,
काल तो मासा बघितला तो कसला खतरनाक होता, त्या आईला केवढा मोठा तो लागला असता तर मस्त काम होतं.
ते ॲक्च्युली आपण तिकडून उडवली पाहिजे होती घरी. हा, पाणी असं चढतंय ना, तिकडून उडवली पाहिजे होती इकडे. पाणी चढते.
जाऊ आपण आता बघू. असलो कसलो.
आलो बाबा, दे पेटी दे, पेटी दे, ठीक दे ना ते. इकडे लगेच आलो वर. हा, बाजूला तरी मासा कापायला.
का आपण घ्या, आपण जाऊ तिथे आणि तिकडे कास्टिंग करून बघू.
हा,
चला. हे बघा आपण त्या जेटीवर करतो नेहमी, आता ह्या जेटीवरती आहे, बाजूला जेटी आहे आणि बघू इथं काय भेटतंय का.
मला आवाज दिला का?
आता कास्टिंग चालू ठेवूया आणि बघू काय लागलं तर दिसेल तुम्हाला समोर समोर. घरी टाकली, बघू इथं काय भेटतंय का. हे काय समोर आहे, इथं पण ते बारीक कुटकुट व्हायला लागलंय.
साव कमी पडतोय. अरे साव कमी पडतोय.
हां
हे कशाबद्दल काढलायस तू? तू काढलायस का?
मी नाही काढल्या, ती बाटली तशी होती. बारीक कुटकुट व्हायला चालू झालं. हो खेकडा बघा केवढा आहे.
कुर्ली चालली ती घेऊन बांगडा.
इकडे एक आहे, इकडे इकडे एक खेकडा आहे, इथे एक खेकडा आहे. मोठे मोठे जा ते बघा, मोठा आहे जाऊ. इथं पण आहे एक. त्याचा बांगडा घेऊ का काढून?
मोठा रे, एवढा बांगडा घेऊन चालला का? हे याला हे आहे ना, सर आहे ना, कायच कळत नाही. ते आहे ते
हे बघा इथं आली
काय आहे ते. आली कुर्ली आली परत.
खेकडा. आपण ठेवू. इथं आली आहे कुर्ली. ह्याच्या खाली ही दुसरी आहे.
नाही, तीच आहे, इकडे गेलेली खाली.
आईस लाव, ती येईल वर, नंतर भेट बघू काय ते
आयची गाड्या चावल.
काय हाय वाटतं. हा ना जड येत आहे. आणि हे बघा कोणता मासा लागला स्टिकला. बघितला का असा मासा कोणता?
काय
कुठे काय कचरा आलाय.
काय करतोस काय?
आणि ना आता आपण हे लावणार आहे फोडून, बघू ह्याला काय लागतं का. आम्ही आचऱ्यामध्ये पहिले हेच फोडून लावायचो. तर पटापट फोडूया. दगड बघू फोडायला ह्याला. दगड पण मजबूत पाहिजे फोडायला, नाहीतर लागत नाही. आणि
ते लावतोस काय?
बघू ना
हां,
ह्याला ना मासे लागतात,
तो काल सारखं उडून लावले भ्यायचं.
बघू लावून आता हेच आपण.
लाव. काल नाही परवा नाही का उडाला माझा, माहिती आहे ना? काल भेटला तो पायामध्ये.
त्याचं कसं आहे माहिती आहे का, कडक असतं तर लवकर निघून नाही जात. आपली साव कुठे आहे बघूया. मारला बाबा कुठल्या कुत्र्याला, फटकवला म्हटलं कुत्र्याला.
चावला कोण?
का आणला रे त्याने? वाघळी.
कुठला तरी चांगलाच मोठा मासा आहे. तो कुत्रा बघा काय खातोय,
त्याचाच वास येत होता वाटतं.
मोठा मासा आहे चांगला,
तो नाही हे ह्याचा असं वाघळी आहे,
वाघळी आहे. तर माणसांना खायला भेट नाही तर कुत्रा खातोय,
त्याचाच वास येत होता. बारीक खातंय रे, कुटकुट कुटकुट कुर्ली वाटतंय.
काय माहिती.
हा, भरती फिरली पाहिजे, भरती फिरली तर मासा.
हे बघा ना,
हे आता भरती चालू झाली ना का कुर्ल्या बाहेर निघतात. बघितलं आता तो केवढा मोठा बांगडा घेऊन फिरत होता. हा, थोडी ऊब आली पाहिजे, ऊब आली का मासे निघणार खायला. आता ते कुर्ल्या बिरल्या
बारीक कुटकुट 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 होतं नुसतं.
बाक करून गिळणारा भेटला पाहिजे. हा,
मनाला वाटतं पण भेटत नाही ना.
रात्रीपासून आपलं तेच आहे.
थोडा वेळ घेतलाय रिलॅक्स, कारण कुर्ल्या सतवत आहेत बारक्या. सेम सीन पप्पाचा तिकडं चालू आहे, कुर्ल्या सतवायला लागल्या बारक्या बारक्या.
तुला जवळ आहे रे, फस करून वाढलेला आता.
तर थोडा अजून अंधार पडल्यावरती भेटायला चालू होईल वाटतं.
उरली तर नव्हती वडण्यावरून, तामटाचाच होता,
तर पप्पाला वडतंय काय माहिती काय, बघू. ते बघा दाखवतो तुम्हाला. पप्पाची गरी इथं आहे, दिसत पण नाही साव याच्यात.
तामटाचा होता.
ही साव आहे, खस करून घेतली. ह्या दिसतच नाही, दाखवून फायदा नाही. खूप टाइम झाला काय भेटत नाही. तर आता चाललो, चाय बी पिऊन येऊ जरा बाहेर दुकानावर जाऊन कुठल्या तरी. पण तोपर्यंत पाणी अजून ताट होईल. बघू आता कसं काय विषय. एक पण मासा नाही भेटलाय आणि याच्यात कायावाले पण फिरायला लागलेत खूप. तर कायावाल्यांच्या होड्यांमुळे पण मला वाटतं की मासे इकडे तिकडे जात असतील. ज्या दिवशी पहिल्यांदा आलतो ना ह्या स्पॉटवरती तेव्हा भरपूर तामटं काढलेली, 6 तामटं काढलेली मोठ्या साईजची. तर बघू आता कसं काय विषय. पहिला जाऊन चाय बी पितो मस्तपैकी, मग परत ऑन the way direct गरवायलाच चालू करू आपण.
चला, आणि ऑन लोकेशन आलो आणि अंधार पडलाय. आता बघू, पहिला ओडोमॉस लावू. मच्छर फुल ताणून असते कारण इथे. ओडोमॉस लावू, मग सेटअप तयार करून गरवायला चालू करू. पाणी मस्त भरलंय, इथून दिसतंय बघा. चाय पिली, मग समोसा खाल्ला आणि आता गरवायला चालू करू. आता दिसतंय थोड्या वेळाने दिसायचं सगळं बंद होईल. हो, पटकन आईस लावूया. मला पण द्या एक आईस.
हे घे. धर.
बारकी कुत्र्याची पोरं ना काहीतरी.
नरम झालं रे, है ना?
चल. हां, काय म्हणता?
ऐसा.
हां,
कोण काय पाठवतं टपक टपक काय माहिती.
कपडा कुठे गेला यातला हात पुसायचा?
हे बघ इथे आहे. पैसे ठेवले ना तर कुत्रे घेऊन जातील लक्ष नसलं तर.
हात पुसायला आणला ना तुम्ही आयसं, ह्याच्या खाली ठेवा ना आयसं.
आणि हात पुसायला काय एवढं ना, हात पुसणार लगेच लगेच. मला माडू कमी लागलाय ते. फेकलास? अरे तुझं काम झटपट आहे बेंच.
बरं आहे घरी उडवायला. अजून तर कोणी काय खाल्लं नाही. नाही कधी खातंय बघूया. तर काहीच नाही.
थोडं चढायला बघूया.
हां, कुठे वैतागलो. ही लास्ट कास्ट आहे इकडची आणि आता विचार चाललाय माझा घरी जाईल करून, आणि वैतागलोय नुसता. मगापासून नुसता कुर्ल्या आणि बारीक मासे आईस खाऊन चाललेत. कोण नाही वडत, कोण नाही. बारके नुसते कुर्ल्या आईस खातात बस. एक पण मासा नाही लागलाय मगापासून. वैतागून शेपूटच लावलेला, तर शेपटाचा बघा कुर्ल्याने काय केलं, सगळं खाऊन गेलं, फक्त हाड ठेवलंय. चला बघू आता काय. आता डायरेक्ट घरीच बघू पप्पाच्या मनात काय.
चलो, काय नाही, वैतागून वैतागून शेवटी घरीच जायचं आहे बहुतेक. बघू काय नक्की करायचं आता. आपलं गाडी बसून, गाडी कुठे आहे? गाडी आहे तिथे आणि गाडीत बसूया,
मोटर लाव खाली.
मग जाऊ आपण, बघू काय विषय ते. आणि आता घरी चाललो आहे, कॅन्सल झाली कारण काहीच नाही आहे. आम्ही CNG टाकला आणि आता घरी डायरेक्ट. तर भेटू पुन्हा त्याच्या नवीन एखाद्या ब्लॉगमध्ये. तर जय हिंद, बाय बाय, टेक केअर, टाटा. चला.